आज आपण बनवतो आहे बटर पनीर मसाला. तर खरंच तुम्हाला जर बटर पनीर मसाला बनवायचा असेल तर एकदा ह्या प्रकारे तुम्ही बनवूनच बघा. अगदी लगेच ही भाजी तयार होते, अगदी जास्त वेळ लागत नाही आणि रेस्टॉरंट टाईप याची चव येते. तर नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर ही भाजी आपण कशी बनवली ती लगेच बघू. तर let's go. आज आपण बनवतोय बटर पनीर. तर बटर पनीर बनवणे अगदी सोपे आहे. तर आता आपण मसाला तयार करून घेऊ. ते सर्वप्रथम मी इथे घेतलेले आहेत 2 टोमॅटो. तर यांना स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता याला आपण व्यवस्थित असं जाडसर असं कापून घेऊ. जाडसर कापण्याचं कारण हेच की आपण मिक्सरमध्ये यांना बारीक वाटणार आहे म्हणून जाडसरच कापायचं आहे. तर आता मी इथे 2 हे टोमॅटो बारीक वगैरे असं जाडसर कापून घेतलेले आहे आणि आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यांना टाकून देऊ. आणि नंतर आता हे आहे अद्रकचा तुकडा, मोठा होता, मी बारीक असा व्यवस्थित कापून घेतला त्यांना. आणि नंतर आहे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. आणि इथे आता मी घेत आहे ह्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या. आणि हिरव्या मिरच्या घेतल्यानंतर इथे आहे 5 ते 6 काजू, काजूचे तुकडे आहेत हे. तर आता ह्या 2 मिरच्या आहेत लाल, चपाटा घ्या किंवा रसगुल्ला घ्या. तर त्या 2 मिरच्या मी आधी 1 तासभर भिजत ठेवलेल्या होत्या. तर असं पाणी टाकून आपण सर्व मसाला आता इथे बारीक असा वाटून घ्यायचा आहे. आणि इथे 2 कांदे घ्यायचे आहे. आता आपल्याला मसाला वाटून तयार झालेला आहे, एका साईडला ठेवून दिलेला आहे. आणि 2 कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत इथे मी. आता हे कांदेसुद्धा आपल्याला एका साईडला आपण ठेवून देऊ. आणि आता हे आहे पनीर. पनीर तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला किती घ्यायचं आहे ते. आता पनीरचे सुद्धा आपण छोटे छोटे असे काप करून घेऊ. जास्त जाडसर काप करायचे नाही, कारण भाजी अशी घट्टसर पाहिजे असली आपल्याला तर थोडेसे बारीकच काप करायचे. तर पनीरसुद्धा इथे मी आता कापून घेत आहे. व्यवस्थित असं पनीर इथे कापून झालेलं आहे, ह्या प्रकारे मी कापून घेतलेलं आहे. तर मसाले तर आता आपले तयार झालेले आहेत. आता आपण एका कढईमध्ये 1 पडी तेल टाकून घेऊ आणि कढईमधलं जे तेल आहे ते गरम झाल्यावरती इथे आपण पनीर असं तळून घ्यायचं आहे त्या 1 पडी तेलामध्ये. त्याच्यात चवीनुसार थोडंसं पनीरला चव येईल अशी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. नंतर थोडीशी इथे लाल मिरची पावडर टाकायची आणि मिक्स करायचं, म्हणजे छान स्वाद येतो पनीरलासुद्धा. तिखटपणा आणि थोडंसं मीठ असलं म्हणजे खूप रुचकर लागते पनीर. तर आता इथे आपण मिक्स करून घेऊ.
तर जास्त तळलं तर ते खूप असं तेलकट लागू शकते आणि कुणाला तेल जास्त आवडत नाही कुणाकुणाला. तर असं आपण थोड्याच तेलामध्ये अगदी छान असं पनीर भाजून घेतलेलं आहे. अगदी 4 ते 5 मिनिट हे आपण भाजून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपण एका साईडला ठेवून देऊ आणि नंतर दुसरी कढईमध्ये कढई ठेवूया गॅसवरती. तर आता कढई ठेवलेली आहे आपण गॅसवरती आणि आता त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ बटर. आणि बटर टाकल्यानंतर इथे आपल्याला तेलसुद्धा टाकायचं आहे आणि तेल छान तापू द्यायचं आहे, गरम होऊ द्यायचं आहे आणि बटरसुद्धा असं वितळेल. हे बघा, तर खूप स्वाद येतो बटरने ह्या भाजीला. तर आता हे गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा छान असा परतवून घेऊ. रंग बदलेल त्याप्रमाणे आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. आणि खरंच तुम्ही ह्या प्रकारे जर तुम्ही बटर पनीरची भाजी बनवली तर खरंच रेस्टॉरंटमध्ये जाण्याची तुम्हाला गरजच नाही पडणार, कारण इतक्या लगेच झटपट ही भाजी तयार होते, अगदी काही मिनिटातच तयार होते. तर आता आपण कांदा परतवत आहे, छान सुगंधही येत आहे आणि कांद्याने तर भाजी खूप रुचकर लागते. आणि बारीक असा आपण कांदा कापलेला आहे इथे. आता कांद्याचा तर रंग बदललेला होता म्हणून तेव्हा आता आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये तो सर्व आता आपण इथे टाकून दिलेला आहे आणि त्यालासुद्धा आपण छान असं होऊ देऊ तेलामध्ये आणि बटरमध्ये. तर छान असं तेलही सुटलेलं आहे. तर इथे चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आणि मीठ टाकल्यानंतर इथे आपण थोडीशी अशी अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊ. आणि लाल मिरची पावडर टाकल्यानंतर इथे आपण अर्धा चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे. धना पावडर टाकल्यानंतर इथे आपल्याला टाकायची आहे हळद. तर आता मिक्स करून घ्यायचं, छान तेलामध्ये परतवून घ्यायचं. मसाले असे परतवून झालेले आहे तेलामध्ये, तेव्हा आता इथे आपल्याला टाकायचं आहे क्रीम. क्रीमने खूप छान भारी स्वाद येतो भाजीला आणि एक विशेष म्हणजे घट्टसर ही भाजी होते. रेस्टॉरंट टाईप ही भाजी आज आपण तयार करतोय घरीच. मुलांना तर खूप अशी आवडेल. तुम्ही सुद्धा नक्की एकदा बनवून बघा ह्या प्रकारे. अगदी हलका फुलक्या मसाल्याची आपण बनवलेली आहे. तर आता जे आपण बटर ची भाजी बनवतो आहे बटर पनीर, त्याच्यामध्ये आता आपण क्रीम टाकलेला आहे आणि त्यालासुद्धा तेलामध्ये छान असं व्यवस्थित होऊ देऊ थोडा वेळ, म्हणजे घट्टसरपणा येईल. आणि आता नंतर थोड्या वेळाने आपण लगेच आता इथे टाकून देऊ. जे आपण पनीर छान असं परतवून घेतलेलं होतं ते पनीर आपण टाकून दिलेलं आहे.
तर खरंच तुम्ही अजून Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा अशाच मंजुषा's किचनमध्ये छान छान नवनवीन रेसिपीज. तर आता आपण इथे टाकून घेऊ कोथिंबीर. कोथिंबीरने तर खूप छान रंगही येतो आणि भाजीला स्वादही येतो. तर हे बघा, आज आपण किती लगेच अशी ही बटर पनीरची ही भाजी बनवलेली आहे, अगदी घट्टसर झालेली आहे. तर तयार आहे आपली बटर पनीरची रेस्टॉरंट टाईप भाजी. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.